चंद्रकांत कोंडीलकर यांच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक रहिवासी यांच्या प्रचंड उपस्थितीत सदरील निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन झाले.
इथे बघा, इथे बघा.
उज्ज्वलाताई आणि वीणाताई म्हात्रे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार
इथे बघा, इथे बघा.
सौ अस्मिताताई कोंडिलकर यांच्या हस्ते संपन्न. आपले तालुका. धन्यवाद साहेब.
तेराचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत दादा कोंडिलकर आणि त्याचबरोबर आमच्या उज्ज्वलाताई आंबवणे आणि शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई वामन म्हात्रे यांच्या प्रचार कार्यालयाचं आज या ठिकाणी आदरणीय शिवसेना उपनेते प्रकाशजी पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात, मोठ्या प्रतिसादात उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही पाहता, येत्या दोन डिसेंबरला कुळगाव बदलापूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही निवडणूक मोठ्या ताकदीने लढत आहे. या भागाबद्दल बोलायचं झाल्यास आमच्या विद्यमान नगरसेविका उज्ज्वलाताई आंबवणे यांनी या भागाचे प्रश्न सभागृहात हिरिरीने मांडले. तुम्हाला कल्पना असेल, कोविड नंतर कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक झाली नाही आणि त्यापूर्वी बॉडी होती, नगरसेवक पद अस्तित्वात होतं, पण मागचे पाच वर्ष कोणत्याही स्वरूपात नगरसेवक पद अस्तित्वात नसताना उज्ज्वलाताई आंबवणेने या ठिकाणचे सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. विविध प्रश्न त्यांनी सभागृहात मांडले. पन्नास टक्के महिलांना आरक्षण असतं. राजकीय वारसा असलेल्या उज्ज्वलाताई आंबवणे जेव्हा पहिल्यांदा निवडून गेल्या तेव्हा अनेक महिला नगरसेविका असतात, पण सभागृहात कोणत्याही स्वरूपाचा सभा सहभाग घेत नसतात. परंतु उज्ज्वलाताई आंबवणे यांनी सभागृहाच्या सर्व डिबेटमध्ये आणि ह्या भागाचे प्रश्न मांडण्यासाठी हिरिरीने सहभाग घेतला.
या भागातील त्यावेळचे तत्कालीन नगरसेवक आमचे बाळा पातकर आमचे जवळचे मित्र होते. दुर्दैवाने त्यांचं या ठिकाणी निधन झालं, परंतु त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत शिवसेनेने त्यांना बांधकाम सभापती पद सुद्धा दिलं. अतिशय चांगलं काम या भागाच्या विकासासाठी त्यांनी घेतलं. या भागाच्या जडणघडणीमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आता आम्ही चंद्रकांतजी कोंडीलकर यांना नव्याने उमेदवारी देत आहोत. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. त्याबद्दल बोलायचं झाल्यास कोविड काळात त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना रस्त्यावर उतरून काम करत होते. अन्य पक्ष त्यावेळेला त्यात सहभागी होत नव्हते, त्यावेळेला प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर उतरून काम करत होता. आम्ही ज्या वेळेला एक लॉकडाऊन होतं त्यावेळेला अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या कुळगाव बदलापूर शहरात पूर्व आणि पश्चिम भागामध्ये अन्नछत्र उभारलं होतं. आणि मला
आम्ही सर्वप्रथम मी सांगतो की आम्ही पहिल्यांदाच ही निवडणूक लढवतोय. सन दोन हजार सतराला आपण इलेक्शनची पूर्वतयारी चालू केली होती, पण योगायोगाने कोविड ही महामारी आली आणि आपल्याला सगळ्या जगाला या महामारीला सामोरे जावं लागलं. आणि आपण पाहिलंच असेल कोविडमध्ये काय लोकांची परिस्थिती खूप खराब झाली होती, कोणाच्या नोकऱ्या गेल्या, कोणाच्या काय गेल्या. आणि त्या काळामध्ये आपण दोन हजार सतरापासून तो कार्यकाल आपला चालू ठेवला. तो कोविड काळातही कुठेही त्याचं सातत्य ढळून दिलं नाही. कंटिन्युअस लोकांच्या संपर्कात, लोकांच्या कोणत्याही समस्या असतील त्या समस्या आपण सोडवत गेलो. आज वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून जवळजवळ आम्हाला साडेचार कोटीचा निधी आम्हाला दिलेला होता. आज विभाग प्रमुख म्हणून चंद्रकांतजी कोंडीलकर आणि मी समीरजी कोंडीलकर स्वतः या वार्ड क्रमांक सत्तावीस जुना आणि आता तो प्रभाग क्रमांक तेरा झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण काम करत होतो. तर हे सगळे आपण पाहाल तर हे सगळे कॉन्क्रिटीकरण रोड हे आपण वामनदादाच्या माध्यमातून आपण स्वतः मागे लागून करून घेतले आपल्या प्रयत्नातून. आणि लोकांपर्यंत लोकांच्या सुखदुःखात उठणं बसणं, लोकांशी सततचा संपर्क, रोज सकाळ संध्याकाळ भेटणं, या सगळ्या माध्यमातून आपला लोकांचा संपर्क आहे. काय होतं की इलेक्शन आला आणि इलेक्शनसाठी बरेचशी लोक इलेक्शन आल्यावरती तयार होत असतात. आमचं असं कुठलंच सातत्य नाही. वार्डमध्ये कोणत्याही माणसाला जाऊन विचारा, आम्ही सकाळ नाही तर संध्याकाळ दिवसातून एक किंवा दोन वेळा तरी आमची भेट किमान वार्डातल्या संपूर्ण लोकांशी होत असते आणि आम्ही त्याच्यात कोणताही कोणत्याही प्रकारचा खंड येऊन दिला नाही.
सांगाल की ह्या जनसंपर्क कार्यालयातून कशा पद्धतीने काम चालणार आहे किंवा ह्या कार्यालय उघडण्यामागचा उद्देश काय आहे आपला?
मॅडम, आता आपण बघत असाल की आता ज सार्वत्रिक निवडणुकीचा जी सुरुवात झाली आहे आणि जनसंपर्क कार्यालय आता हे तर प्रचार कार्यालय म्हणून आपण हे झालेलं आहे. आपलं जनसंपर्क कार्यालय मॅडम शिव पार्कमध्ये गेल्या आठ वर्षापासून आपला जनसंपर्क कार्यालय हा चालूच आहे आणि सतत आपण लोकांच्या संपर्कात आहेतच. आपण आत्ताच निवडणूक आली म्हणून आपण जे प्रचार कार्यालय हे उघडलेलं आहे, निवडणूक आली म्हणून जनसंपर्क कार्यालय जनसंपर्क कार्यालय आपलं आठ वर्षापासून चालूच आहे.
आहे. बरं बरं मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
बघा, लोकशाही आहे, आम्हाला लोकांनी निवडून द्यावं असं वाटण्यामागचं कारण आम्हालाही लोकांप्रती भाव आहे आणि लोकांसाठी आम्ही चांगलं काम करतो असं आम्हाला वाटतं, लोकांनाही वाटतंय की आम्हाला लोकांनी निवडून द्यावं. याच्या मागचं कारण बघा, आम्ही आज कुठलंही पद नसताना, फक्त एक विभाग प्रमुख पद असताना आज आमच्या वार्डामध्ये सात वर्षामध्ये जवळजवळ किती कामं झालीत. आपण वा कॉन्क्रिटीकरणाची, उद्यानाचं जे काम, आता एक उद्यानाचं गार्डनचं काम चालू आहे, ते पथदिवे आणि सतत चालू सीसीटीव्ही कॅमेरे. आपण स्वतः सीसीटीव्ही कॅमेरे दोन हजार वीसला म्हणजे कोरोनाच्या पिरियडमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे संपूर्ण वार्डात आपण स्वखर्चाने लावले होते तेव्हा.
हं.
आणि आपण सगळे लोक जे आहेत ते आपल्या सतत संपर्कात आहेत, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला लोकांनी निवडून द्यावं.
हं.
बाकी लोकशाही आहे, लोक तर सुज्ञ आहेत, सगळे मतदार लोकांना समजतं कोण काम करतंय आणि कोण फक्त इलेक्शन आल्यावरती येतंय हे लोकांना कळतंय.
हं.
आणि ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलाय त्याला खरोखर मला अपेक्षा आहे की लोक निवडून देतील.
हं. हं.
मला लोकांना एक आवाहन करायचं आहे की आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री सौ वीणाताई म्हात्रे, श्री वामनदादा म्हात्रे यांच्या पत्नी, आपण त्यांचा कार्यकाल तर बघितलेलाच आहे, माजी नगराध्यक्ष आहेत ते आणि त्यांचा खूप मोठा वाटा आहे या बदलापूरच्या विकासासाठी. तसेच आपले चंद्रकांत दादा कोंडीलकर व सौ उज्ज्वलाताई आंबवणे, उज्ज्वलाताई आंबवणे या माजी नगरसेविका आहेत आणि ते देखील खूप उत्कृष्ट काम त्यांच्या वार्ड क्रमांक पंधरा जो आता प्रभाग तेराचा भाग आहे या देखील खूप म्हणजे एकदम खूप चांगलं काम आहे त्यांचं. त्यांच्या वार्डात देखील खूप कॉन्क्रिटीकरणाची कामं, पथदिवे, एकदम चांगला प्रतिसाद आहे. आज आम्ही याच्यासाठी फिरतोय, उद्यानं वगैरे खूप चांगली बनवलेली आहेत, लोकांचाही खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय त्यांना. आणि चंद्रकांत दादा कोंडीलकर यांच्या बाबतीत सांगायचं तर कोणतंही पद नसताना सतत जो सात वर्ष त्यांनी जो सात ते आठ वर्ष एवन कोरोना कालावधीत सुद्धा त्यांनी जो लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी लोकांची केलेली बांधिलकी, लोकांची केलेली सेवा आणि निस्वार्थपणे सेवा, इलेक्शन लागलं नसताना सुद्धा आपण लोकांशी बांधिलकी ठेवली, लोकांची सेवा केली. हॉस्पिटल मिळत नव्हते कोरोना कालावधीमध्ये, तेव्हा हॉस्पिटल आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. लोकांची खूप सेवा केलेली आहे आपण. असं सेवा केली म्हणून नाही, पण आम्ही जो खरोखर काम करतोय हे लोकांनाही दिसतंय. आणि मला खरोखर लोकांना सांगायचं आहे की आपले दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना तिन्ही उमेदवारांना आपल्याला निवडून आणायचं भरघोस मतांनी.
अ, म्हणजे नेता आला, अ, जिल्हा प्रमुख आला किंवा लोकप्रतिनिधी आल्यानंतर त्या उमेदवाराला ताकद देण्यापेक्षा त्या शहरामध्ये विकासाची केलेल्या कामामुळं आत्मविश्वास जो आहे, वामन म्हात्रेंच्या रूपाने या ठिकाणी अतिशय सक्षम असा शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष म्हणून जो केलेला विकासाचं काम आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असताना आणि उपमुख्यमंत्री असताना नगरविकास विभागाच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या शहरामध्ये वामन म्हात्रे शहर प्रमुख आणि आमच्या नगरसेवकांनी केलेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आहे का या शहरामध्ये शिवसेनेचा भगवा आणि शिवसेनेच्या नगराध्यक्ष वीणाताई म्हात्रे आणि आमचे सर्व नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. एकनाथजी शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूरवर भगवा फडकेल याच्यात माझ्या मनात कुठली शंका नाही.
अर्थात यापूर्वी
कधी सुभाष पवार आणि हा समीकरण नाही आहे, ग्रामीण भागातला विषय आहे. आणि सुभाष पवारच्या बाबतचा आपण जो प्रश्न विचारला तर सुभाष पवार जे पाच वर्षापूर्वी जे काय दिवस पाहत होता, किनाऱ्याला लागलेली नौका आम्हीच एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मध्यभागी आणलेली होती. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या अशा महत्त्वाकांक्षा असतात, त्याच्यावर खूप काय बोलण्यापेक्षा बदलापूरच्या शहरात झालेल्या विकासावर एक एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालेला विकास आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावलेला आहे वामनशेठ म्हात्रेने. आणि त्या केलेल्या विकास कामाच्या आधारावर शिवसेनेचा भगवा फडकेल याच्यात कुठल्याही प्रकारची
कोंडीलकरांचं अनेक वर्षां.
चंद्रकांतजी कोंडलकर आणि उज्ज्वलाताई अंबुनी हे दोन्ही शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. मागच्या वेळेस दिवंगत म्हणजे बाळा पातकर या ठिकाणचे आमचे नगरसेवक होते, पण त्यांची प्रकृती व्यवस्थित नसल्यामुळे त्यांनी त्यांचं नाव या ठिकाणी नगरसेवकासाठी सुचवलं होतं. दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. भरपूर विकास कामं त्या लोकांनी केलेली आहेत. माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कमीत कमी इथं पाच कोटी रुपयाचा निधी साहेब आत्तापर्यंत गार्डन असेल, इथले कॉन्क्रीट करण्याचे रस्ते असतील, असे विविध विकासाची कामं म्हणजे प्रशासक असताना सुद्धा कोंडीलकरांच्या मार्फत या प्रभागात केलेले आहे. उज्ज्वलाताईंनी त्यांच्या प्रभागात भरपूर विकासाची कामं केली आहेत. नक्कीच हे दोन्ही नगरसेवक या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून.